Lagnachi Bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि ते म्हणजेच की येथे शकुंतला रुक्मिणीच्या घरी आलेली असते आणि तिला डिवचण्याचा ती प्रयत्न करत असते. म्हणत असे की अभिनंदन, तुमच्या घरी लग्न कार्य आहे, तुमच्या राघवचं लग्न कृष्णाबरोबर आहे, कृष्णा पण खूप चांगली आहे. तेवढ्यातच तेथे सिंधू आलेली असे. ती म्हणत असे, काय गं, तू तर खूपच चांगली सून बनणार आहे, मी तर असं ऐकलंय तू कोणाच्या शब्दाबाहेर जात नाही आहे. आणि मुद्दामूनच मग ती रुक्मिणीला चिडवण्याचं काम करत असते. सिंधूकडे बोट करत असते आणि सिंधू समोर जाते. सिंधूला ती पुन्हा म्हणत असते, अभिनंदन कृष्णा, अभिनंदन, खरोखर तुझं नशीब बघितलं का किती चांगलं आहे, तुला आता भविष्याची चिंताच नाही आहे गं, कारण तुला राघवसारखा नवरा मिळालेला आहे, पोलीस ऑफिसर, एवढं चांगलं घर. आणि मग हे ऐकल्यानंतर सिंधूला खूप राग आलेला असतो, कारण तिच्या मनामध्ये अगोदरपासून राग असतो, ते म्हणजे मधू आणि ह्या शकुंतलाचा. त्या दोघी जणी मिळून सावीला त्यांनी किडनॅप केलेला असतं आणि ही गोष्ट तिला सारखी सारखी खटकत असतं. शकुंतला बघितल्यानंतर तिची तळपायाची आग मस्तकाला गेलेली असे. ती तिच्याकडे डोळे वटारून बघत असे. मग शकुंतला म्हणत असे, काय गं, काय झालं, मी घाबरली घाबरली हं, असं ती मुद्दाम नाटक करत असे. ती मुद्दाम म्हणून सिंधूचे गाल वगैरे पकडण्याचे प्रयत्न करत असे. नंतर ती म्हणत असे, मी काय एवढी लहान आहे का, तुम्हाला कळत नाही का, साधी गोष्ट आहे ना. सिंधूला सिंधू आहे तिला खूप राग आलेला असतो आणि त्यामुळे ती काय बोलते ते देखील तिच्या लक्षात आलेलं नसतं. आणि म्हणत असे की खरोखर ह्या शकुंतलाला मी चांगला धडा शिकवणार आहे, माझ्या सावीपासून तुम्ही मला दूर ठेवलेलं आहे. ती रूममध्ये येते, गोदा मावशीला म्हणत असे की ती शकुंतला बाहेर आली होती आणि तिने बघा ना माझ्या मुलीसोबत काय केलं, त्या मधूने देखील माझ्या मुलीसोबत काय केलेलं आहे. अशा पद्धतीने ती सगळं काही सांगत असे. गोदा मावशी म्हणत असे की एकदा दगडाला तरी पाझर फुटेल, परंतु त्या बाईला काही पाझर फुटणार नाही आहे. खरोखर तू मला सांगशील का एक गोष्ट, तुला ज्या वेळेला कड्यावरून त्या मधूने ढकलून दिलं होतं तेव्हा तिच्या जोडीला अजून कोणीतरी होतं का? म्हणजे सगळा भूतकाळ आता सिंधू आठवत असे. त्यावेळी ती म्हणत असे की मी त्या दगडाला अडकले होते, परंतु कसं बसं मी स्वतःला सावरत वरती आले आणि स्वतःचा जीव वाचवला. आणि पण नंतर मी बघत होते कोण आहे का, तर तिथे एक बाईसुद्धा मला दिसलेली होती, कदाचित ही शकुंतला स-, नसावी ना, असं ती म्हणत असे. ती म्हणते खरोखर किती निर्दयी आहे, त्यांनी माझ्या बाबतीमध्ये जे केलेलं आहे ते खूपच दगडाला देखील पाझर फुटणार नाही अशा पद्धतीच्या ह्या बायका आहेत. कृष्णा आणि मग इथे ते गोदा मावशी दोघीजणी म्हणत असतात की खरोखर बाई ह्या नावालाही कलंक आहे, तिला आईचा काळीज नाही आहे का, ती देखील आईच आहे, पण एवढी शो शैतान कशी आहे असं त्या दोघी म्हणत असतात. गोदा मावशी म्हणत असे की तू आहे ना आता जरा शांत बस, तू खूपच रागावलेली आहे, मला असं वाटतं की तू एकदम शांत झालं पाहिजे. सिंधू म्हणते मी शांत कशी होऊ, साम दंड भेद आता ही करण्याची वेळ आलेली आहे, आता बघच मी त्या शकुंतला आणि म-, मधूला कशी शिक्षा देते ते. गोदा मावशींना मात्र धक्का बसलेला असो, तिला असं वाटतं ही खूप चिडलेली आहे, मग रागाच्या भरामध्ये काहीही करू शकते.
म्हणूनच ती तिला म्हणत असे की प्लीज सिंधू तसं काहीही करू नको. परंतु सिंधू आता रागाच्या भरामध्ये गन काढत असते आणि ती म्हणत असते की नाही, तिने माझ्या मुलीला किडनॅप करून ठेवलेलं आहे आणि म्हणून मला तिथे जायचं आहे. ती खरोखर गेली देखील असते, परंतु शकुंतला मोबाईलवर कोणाशी तरी बोलत असते आणि त्यामुळे ती दरवाजाच्या बाहेरच असते. ती मनातल्या मनात म्हणत असे, ह्या बाईला शिक्षा दिल्याशिवाय तर मी शांत राहणारच नाही आहे. आणि मग ती खूप वेळ फोनवर बोलत असे शकुंतला. सिंधूला खूप राग आलेला असो. ती म्हणत असे की दरवाजा ठोठावते पण ही उघडत का नाही आहे? आणि मग ती पुन्हा दरवाजा ठोठावते आणि तेवढ्यातच तिचा पी ए आलेला असतो, म्हणजे शकुंतलाचा. मग तो म्हणत असतो की मॅडम साहेबांचा फोन आलेला आहे आणि त्यामुळे तुम्ही जरा हे करा, कारण की ती दरवाजा खोलायला येणार तेवढ्यातच तिचा पी ए आलेला असतो आणि त्यामुळे दरवाजा काही तिला खोलता येत नाही. सिंधू मात्र खूप रागामध्ये असते. तेवढ्यातच पिंकी तेथे आलेली असते. पिंकी म्हणत असते, सिंधू तुला काय कळतंय का? आपण चतुराने हे सगळं काही लढायला शिकलं पाहिजे. तुला कळतंय का आपल्याकडे काही पुरावे नाही आहेत? मग युक्ती युक्तीने आपण काम केलं पाहिजे. शिवाजी महाराजांनी जसं गनिमी कावा केला तशाच पद्धतीने आपल्याला लढायला हवं. तुला एवढी साधी गोष्ट कळत नाही का? त्या दोघांमध्ये खूपच बाचाबाची होत असते आणि म्हणूनच मग पिंकी तिला खूप समजवण्याचा प्रयत्न करत असते, कारण सिंधू रागाच्या भरात काहीही करणार ही गोष्ट तिच्या लक्षात आलेली असे, गोदामावशीने तिला सांगितलेलं असं. आणि नंतर मग त्या दोघीजणी आता गनिमी कावा करणार असतात. त्या शकुंतलाच्या घरी पोलीस इन्स्पेक्टर बनून म्हणजेच त्या सी बी आयच्या सदस्य म्हणून त्या आलेल्या असतात आणि म्हणतात की आम्ही C B S C B आयकडनं आलेलो आहोत. आणि नंतर मग त्या दोघी रूममध्ये शिरतात. पोलीस इन्स्पेक्टर असतात ते सगळे नकलीच असतात, कारण या दोघींचाच हा प्लान असतो. शकुंतला त्यांच्याकडे बघत असे, म्हणत असे तुम्ही इथे काय करायला आला आहात? ती म्हणत असे की मॅडम आम्ही इथे कशाला आलो आहेत, आम्ही इथे तुमची चौकशी करण्यासाठी आलेलो आहे. एवढी साधी गोष्ट तुम्हाला कळत नाही आहे का? आणि मुद्दामच खोटे खोटे नावं सांगत असतात. पिंकी म्हणते मी छबी गावडे आहे आणि इथे रेड टाकायला आलेलो आहे. शकुंतला आता खूप घाबरत असते, तिला काहीच कळत नाही. ती म्हणते की हे सी बी I officer इथे म्हणजे माझ्या घरामध्ये का आले आहेत? आम्ही तर अशी काही काळे धंदे वगैरे काही करत नाही आहे. म्हणूनच ती म्हणत असे थांबा, तुम्हाला आता मी चांगली सद्दल घडवते, मी पोलीस कमिशनर त्यांना फोन लावते, म्हणजे तुमचं सगळ्यांचं डोकं ठिकाणावर येईल. सिंधू घाबरत असे, ती म्हणत असे अरे बापरे, हिने जर त्या कमिशनरला फोन लावलं तर मग आपलं सगळं पित्तळ उघडं पडणार आहे. आणि म्हणून ती म्हणत असे अजिबात कोणाला फोन करू नका. सिंधू मुद्दामूनच तिचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करत असे. मग शकुंतला ती म्हणत असे बाकी काही नाही, आम्ही फक्त चौकशी करण्यासाठी आलेलो आहोत. शकुंतला म्हणत असे बरं ठीक आहे, तुम्हाला चहा वगैरे देते मी. त्या दोघींना ती बसवत असे, परंतु त्या दोघी म्हणत असतात काहीतरी आपल्याला इकडे शोधलं पाहिजे, काहीतरी आपल्याला मिळेल. मग नंतर शकुंतला सगळं सत्य सांगत असते की मी काहीही केलेलं नाही आहे, सगळं केलं आहे ते मधूनेच केलेलं आहे. म्हणजे मधूवर सगळं खापर फोडलं जात असतं. मधूने त्या सावीला किडनॅप केलेलं आहे. एवढंच नाही तर सिंधू आणि राघवचा मुलगा अंकुर तो देखील जिवंत आहे. हे ऐकल्यानंतर मात्र सिंधू तिथेच थांबते.
तिला असं वाटत असतं की माझा मुलगा जिवंत आहे आणि म्हणूनच तिने आता ठरवलेलं असं की घरी गेल्यानंतर ती राघवला सगळं सांगते की मी सिंधू आहे, कृष्णा नाही आहे. तिने सगळं सत्य सांगितलेलं असं आणि ती हे देखील म्हणते आपला अंकुर देखील जिवंत आहे. राघव आता हे सगळं तिचा शब्द ऐकल्यानंतर शांत बसेल का? म्हणजेच एवढ्या दिवसापासून ही कृष्णा कृष्णा स्वतःला म्हणत होती, मग आता लगेचच तो तिच्यावर विश्वास ठेवेल का? आणि इथे कृष्ण म्हणजे सिंधू आहे ती पटवून देईल का, खरंच ती सिंधू आहे का? आता ह्या ठिकाणी वेगळंच वळण हा आपल्याला पाहायला मिळालेलं आहे.